Solapur शहरातून एक दुर्दैवी आणि धक्कादायक माहिती समोर येत आहे. सोलापुरातील कर्णिक नगर या ठिकाणी पहिल्या मजल्यावरील हॉलमध्ये छताला असलेल्या लोखंडी हुकला ओढणीच्या साह्याने गळफास घेत एका तरुणाने तसेच एका तरुणीने एकाच वेळेला आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की रोहित ठणकेदार वय वर्ष 23 राहणार शांतीनगर मड्डी वस्ती सोलापूर, तसेच अश्विनी विरेश केशापुरे वय वर्ष 23 राहणार मुक्काम पोस्ट शिरूर तालुका जिल्हा बागलकोट कर्नाटक या दोघांनी मिळून कर्णिक नगर येथील 600 ब या इमारतीमध्ये पहिल्या मजल्यावरील हॉलच्या लोखंडी हुकला ओढणीच्या साहाय्याने आत्महत्या केल्याचं आढळून आलं आहे. या दोघांना सोलापुरातील छत्रपती शिवाजी महाराज शासकीय रुग्णालयात उपचारार्थ दाखल केले असता डॉक्टरांनी त्यांना उपचारापूर्वीच मयत घोषित केले आहे. रोहित ठणकेदार आणि अश्विनी केशापुरे या दोघांनी एकाच घरात कोणत्या कारणाने एकाच वेळेला आत्महत्या केली याचं अद्याप स्पष्टता समोर आलेली नाहीये. मात्र पोलीस याबाबत अधिक तपास करत असल्याची माहिती समोर आली असून रोहित आणि अश्विनी हे दोघे कर्णिक नगर मधील या इमारतीमध्ये एकाच वेळेला काय करत होते, कोणाला भेटायला आले होते, ही इमारत कोणाची आहे याबाबत आता उलगडा होणे गरजेचे असल्याचं लोकांमधून आता प्रतिक्रिया उमटत असल्याचं पाहावयास मिळत आहे.